नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे देसाईच्या फाटीवरती आणि ज्या फाटीची संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होते, एक जुनी जाणती फाटी आणि जुने जाणते छकडेस्वार ज्यांनी आपल्याला बहाल केलेत, जसे की आपले विष्णुशेठ पाटील झाले किंवा आप्पा झाले, असे मोठे मोठे छकडेस्वार या फाटीमध्ये आवर्जून यायचे. तर मागच्या वर्षी पण आपण बघितलेले की आप्पांना या फाटीवरती यायला आले होते आणि त्याच्यानंतर आपले सर्वांचे लाडके म्हणजे बाबा म्हणजेच विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांना देखील भावपूर्ण श्रद्धांजली, कारण का आताच दहा दिवसापूर्वी त्यांचं निधन झालेले आहे. त्यांना पण बघणार आहोत या फाटीवरती जाण्याच्या पूर्वी आणि त्याच्यानंतर त्यांना वंदन करून आपण आपल्या व्हिडिओला पण सुरुवात करू आणि तुम्हाला दाखवतो या फाटीवरती कसं यायचं. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगितलं आहे की या फाटीवरती यायचं कसं आहे, ट्रेननी कसं काय येऊ शकता, बाईकने वगैरे, तर तुम्हाला मॅपचं लोकेशन पण देतोय. तर चला जाऊया. तर मित्रांनो, फायनल आपण अड्ड्यावरती पोहोचलो. अड्ड्याच्या बाजूला म्हणजे ना कंस्ट्रक्शनचं काम चालू झालं आहे आणि इथे म्हणजे संपूर्ण सोयीसुविधा असेल आपल्या नंदींसाठी. साईडला आपल्याला कुठे जायला नको म्हणून बैलांना साईडला तास पण आहे. तुम्हाला फाटी दाखवतो चला, आता आपण चालू आहे फाटी. इथे समोरच्या साईडला सूत असतं आणि नेहमीप्रमाणे आपल्याला इथं एक स्टेज बघायला भेटतं. तर यावेळीस पण तसंच असेल. मित्रांनो, पेऱ्याला बैला चालल्या, इकडे बाबा बरीचशी बैला आहेत. बाई करू नाव बैलाचा शूटर आहे बाई पेऱ्याला. आणि तिकडं मस्त एक बारीकचा वासरू आहे कडक. मित्रांनो, अजून जेमतेम ना मला तरी वाटतं सात दिवस बाकी आहे, म्हणजे आज संडे आहे ना, तर पुढच्या संडेला हा अड्डा चालू होणार आहे. आणि मी जिथे उभा आहे त्या साईडला असणारे सूत आणि सुताच्या नंतर जी आपल्या गाड्या कंट्रोल होतात ना, समोरच्या साईडला गाड्या कंट्रोल वगैरे करू शकतात. आणि फाटी पण जेमतेम मागच्या वेळीच एवढी असेल, जेमतेम हजार ते अकराशे फुटाची. आणि मित्रांनो, सगळ्या साईडला आपण बघू शकता, सगळीकडे आपल्याला ना झाडच झाडं दिसतील, म्हणून या अड्ड्याला सावली मैदान देसाई म्हणून ओळखलं जातं. आणि एक जुना पारंपरिक असा आपल्याला मैदान नेहमीप्रमाणे आपल्याला बघायला भेटेल यावर्षी देखील. तर चला जाऊया. आपली फाटी बघा आतापर्यंत रेडीच आहे आणि मला तर वाटतं फेरे वगैरे चालूच असतील का? मग फेरे वगैरे चालू असतात ना? फेरे चालूच असतात. <laughs>
रोजचं आहे कोण ना कोण, आज शर्ती आहेत म्हणून जाऊन आले.
ओके, बोलतो आज शर्यती आहेत आपल्या भिवंडी भागामध्ये आणि भिवंडी भागामध्ये असतात शर्यती आहेत, मग त्याच्यामुळे आज बैला फेरायला ना तरी पण दोन बैल आल्या आहेत. आता चाललो आपण सुट्टीकडं. तर चला तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवतो सुट्टी. आणि मित्रांनो, या अड्ड्यावरती ना आल्याच्या नंतर ना एक वेगळीच क्रेज बघायला भेटते या टावरच्या वरती. मित्रांनो, चढायला ना एकच जागा आहे तिकडनं आणि पूर्ण टावर भरून जाते. या टावर व्ह्यू पण तुम्हाला बघायला भेटते इथनं. आणि म्हणजे संपूर्ण बॅरिगेशन नसेल, जेमतेम ऐंशी ते नव्वद टक्के बॅरिगेशन दिलेलं असतं या अड्ड्यामध्ये. आणि मित्रांनो, इथली माती आहे ना एकदम भारी आहे, बैलांना पळायला पण मजा येते, कारण का एकदम तुम्ही बघताय शेत जमीन आहे ना, शेत जमिनीची माती आहे आणि एकदम चांगली आहे आणि एकदम कडक सुकलेली आहे, कारण का आता पाऊस पण नाही आहे. एकदम मस्त तास वगैरे त्यांनी स हे करून घेतलेले आहेत. म्हणजे फाटी ऑलरेडी ऑलरेडी रेडीच आहे, फक्त आपल्याला बॅरिगेशन आणि हे काम करायचं आहे. बॅरिगेशनच्या व्हिडिओसाठी मी येणारच आहे, जेव्हा संपूर्ण काम वगैरे चालू होईल ना तेव्हा मी परत एकदा येणार आहे. पण तुम्हाला खास करून इथली जी सोयीसुविधा आहे ना ती दाखवण्यासाठी आलेलो आहे. खालच्या साईडला तिकडं सुट्टी आहे, सुट्टीपर्यंत जाणार ना आपण, अर्ध्या रस्त्याशी आता फिरू. आणि मित्रांनो, तुम्हाला आता सांगतोच की इथे कसं याल तुम्ही, बाईक असेल तर बाईकने पण येऊ शकता आणि ट्रेनने पण येऊ शकता. मित्रांनो, जेमतेम आपण अर्धा अड्डा क्रॉस केलेला आहे. पुढच्या साईडला बघा, त्या साईडला तुम्ही बघू शकता सुट्टी आहे आणि सुट्टीला पण भरमसाठ अशी जागा आहे. नक्कीच घाटावरून खूप सारे नंदी येतील, बकासूर येणार आहे, तसेच आपला चतुर्थ हिंदकेसरी सोने येणार आहे, दशम हिंदकेसरी बकासूर, तसेच सर्वांचा लाडका मथुर, सगळी सगळी म्हणजे सगळी टॉपची नंदी येणार आहे, कॉकटेल येणार आहे. त्याच्यानंतर आपला महान भारत केसरी हरण्या, प्रत्येक प्रत्येक म्हणजे बिंजोडला असलेले नंदी आणि घाटावरची नंदी, सगळे नंदी आपल्याला या फाटीवरती बघायला भेटणार आहेत. एक मज्जा येणार आहे. जास्त काय वेळ नाही घेणार. आणि आता तुम्हाला सांगतो की इथे यायचं कसं, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन पण देतोय. तर मित्रांनो, फाटी तर एकदम रेडी आहे, सगळीच जणं रेडी असतील. अजून जेमतेम सात दिवस बस बाकी आहेत आणि नक्कीच सात दिवसानंतर त्यांची या फाटीची आणखी एक व्हिडिओ टाकणार आहे मी. त्याच्यामध्ये प्रॉपर जे आयोजक आहेत ना त्यांच्याशी बोलून तुम्हाला या फाटीबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो, या फाटीवरती येण्यासाठी खूप जास्त कमेंट्स येतात. या या फाटीवर तुम्ही बाईकने सुद्धा येऊ शकता, लोकेशन मी देतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर ट्रेनने येणार असेल ना तर दिवा स्टेशनला उतरल्याच्या नंतर वीस वीस एक रुपयामध्ये तुम्हाला पडलेगाव पडलेगावच्या नाक्यावरती सोडतील. नाक्यापासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे, वॉकिंग डिस्टन्सवरती. तसेच तुम्ही जर डोंबिवलीला जरी उतरले ना, मला तर वाटतं ज्यांना कोणाला दिवा वगैरे जवळ पडत असेल ना तर दिव्याला उतरा. आणि बाकीच्यांना जर डोंबिवलीला उतर उतरणार असाल तर तिशान जेमतेम चाळीस ते पन्नास रुपये शेअरिंग रिक्षाला तुम्ही इथपर्यंत येऊ शकता. आणि बा बाकीचं आहे ना जी साज सजावट असेल अड्ड्याची ती मी तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये दाखवणारच आहे. आणि त्यांच्याशी आयोजकांशी बोलून तुम्हाला सांगणार देखील आहे की कशा प्रकारे बक्षीस असणार आहे, कशा प्रकारे सोयीसुविधा असणार आहेत. तर चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, युजफुल असेल तुमच्यासाठी व्हिडिओ तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया सव्वीस जानेवारीला, तर आपण फुल धमालच करणार आहोत. बऱ्याचशा अशा नंदींना दाखवणार आहोत, त्यांच्याशी बोल मालकांशी बोलणार आहोत, मुलाखती घेणार आहोत, अजून खूप धमाल करणार आहोत. तर नक्कीच या फाटीवरती यायला विसरू नका, फाटी पण एकदम भारी आहे.